शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, बऱ्याच दिवसांपासून आपण पवित्र पोर्टलवर जाहिराती येण्याची वाट पाहत आहात. मध्येच आंतरजिल्हा बदली आल्यामुळे आपल्या पोर्टलवर जाहिराती येऊ शकल्या नाही. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या तारखेला पोर्टलवर जाहिराती दिसतील, नेमक्या कोणत्या तारखेला पोर्टलवर जाहिराती दिसतील हे सविस्तररित्या आणि खात्रीशीररित्या आपण पाहूया. बघा, या ठिकाणी पत्रक काढलेलं आहे, शिक्षक पदभरती 2022 पवित्र प्रणालीवर जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबत उपरोक्त विषयांच्या अनुषंगाने निदर्शनास आले आहे की आजतागायत शिक्षक भरती 2022 संदर्भात पवित्र प्रणाली जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबतची कार्यवाही नाशिक विभागातील एकही महानगरपालिका नगरपालिका शिक्षण मंडळाने केलेली नाही, त्याविषयी हे परिपत्रक काढलेलं आहे. तर बघा, या ठिकाणी त्यांनी काय म्हटलं आहे की दिनांक 4/1/2024 रोजी पवित्र प्रणालीवर जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबतची कार्यवाही करण्यात यावी असं या ठिकाणी स्पष्ट म्हटलं आहे. म्हणजे मित्रांनो, 4 तारखेला संध्याकाळी किंवा 5 ते 6 तारखेपासून आपल्या पवित्र पोर्टलवर जाहिराती आपल्या लॉग इनला दिसण्यास सुरुवात होतील. त्यानंतर लवकरच प्राधान्यक्रम भरण्यासाठी आपल्याला सुविधा देण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, एवढ्या 1 ते 2 दिवसामध्ये कुठल्याही परिस्थितीत पवित्र पोर्टलवर जाहिराती आपल्या लॉग इनला दिसतील. तरी सर्व मित्रांना भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.